नमस्कार मित्रांनो, maharashtra police भरती 2024मध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही सध्याची पोलीस भरती चालू आहे आणि त्यापैकी बघा मुंबई वगळून संपूर्ण जिल्ह्याच्या भरत्या जवळपास संपुष्टात आलेल्या आहेत आणि यामध्ये सर्व जिल्ह्यांचे मेरिट लिस्ट जवळपास लागलेलेच आहेत. तर आता सध्या मुंबई पोलीस भरती चालू आहे. यामध्ये सुरुवातीला चालक पोलीस शिपाई भरती यांचे म्हणजे ग्राउंड चालू आहे. त्यामध्ये महिला उमेदवार आणि पुरुष उमेदवार. तर मग मित्रांनो, maharashtra police भरती 2024मध्ये मुंबई पोलीस यांनी एक परिपत्रक काढलेलं आहे. यामध्ये काय काढलेलं आहे बघा, त्याचे म्हणजे तुम्हाला हे परिपत्रक मी तुमच्यासमोर सादर करत आहे. तर मग मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशाच पद्धतीनं म्हणजे गव्हर्नमेंट नोकरी किंवा maharashtra police भरती वगैरे अशा संदर्भात मी संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. याच्यामध्ये जे काही वेगवेगळे GR असतात किंवा काही नवीन माहिती अपडेट असेल तर मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असतील तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून घ्या. मित्रांनो, चला मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, आपल्या मुख्य व्हिडिओला आपण सुरुवात करूया. यामध्ये पहा मित्रांनो, त्यांनी काय म्हणलेलं आहे, 5 ऑगस्ट 2024 रोजीचा हा परिपत्रक आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23. विषय काय आहे बघा, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 विविध कारणांनी गैरहजर असलेल्या उमेदवारांना शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेसाठी शेवटची संधी देण्याबाबत. पहा मित्रांनो, त्यांनी काय म्हटलेले आहे, विविध कारणांनी म्हणजे कोणतंही कारण असू शकतो. आता उदाहरणार्थ मुंबईचं जर काही मुलांचं तारीख असेल फिजिकलचं आणि त्याच दिवशी इतर जिल्ह्यामध्ये SRPFचे किंवा बाकीचे जे काही जिल्हा पोलिसाचे किंवा बाकी चालकांचे जे काही एक्झाम आहेत ते जर असेल आणि त्यांना मुंबईला जर ग्राउंडला जाता आलं नसेल तर त्या उमेदवारांना एक दिवस त्यांनी राखीव ठेवलेला आहे. तर त्या उमेदवारांनासुद्धा त्यांनी एक दिवस म्हणजे बोलवले आहे. तो दिवस तुम्हाला सांगतो मित्रांनो, शेवटची संधी देण्याबाबत म्हणलेलं आहे त्यांनी. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23ची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व या मैदानावर दिनांक 19 जुलै 2024 रोजीपासून सुरू करण्यात आली आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक पदाच्या पुरुष उमेदवारांचे शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी संपणार आहे. पहा काय म्हटलेले आहेत, 19 जुलै 2024 रोजीला चालू झाले आणि 10 ऑगस्ट 2024 रोजी संपणार आहे. फक्त हे मुंबई पोलीस चालकसाठी. आणि पुढे काय म्हटले त्यांनी, दिनांक 19 जुलै 2024 ते 9 ऑगस्ट 2024 या कालावधीत जे पुरुष उमेदवार वैद्यकीय अतिवृष्टी, इतर ठिकाणी परीक्षा इत्यादी कारणास्तव गैरहजर राहिले आहेत राहतील अशा सर्व पुरुष उमेदवारांना दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेसाठी शेवटची संधी देण्यात येत आहे. मित्रांनो पहा, कारण की ज्या पण उमेदवारांचे ग्राउंड खरोखरच राहिलेले आहेत आणि ज्यांना मुंबईला भरती व्हायचं आहे त्यांना आणखीन एक चान्स दिलेला आहे मित्रांनो बघा. तसेच यापूर्वी गैरहजर असलेल्या ज्या उमेदवारांनी एक संधी मिळण्याची विनंती केली आहे अशा उमेदवारांना देखील दिनांक 10 ऑगस्ट 24 रोजी शारीरिक मोजमाप मैदानी चाचणी प्रक्रियेसाठी उपस्थित राहण्याबाबत सूचित करण्यात येत आहे. त्यानंतर कोणत्याही उमेदवाराची विनंती विचारात घेतली जाणार नाही. सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरिता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्रामध्ये याच्यामध्ये आधार कार्ड, चालक परवाना, पॅन कार्ड इत्यादी पैकी कोणताही एक डॉक्युमेंट्स ओरिजिनल घ्यायचा आहे आणि तुमचं फक्त जे हॉल तिकीट आलेलं ते घेऊन जायचं आहे आणि 2 फोटो सोबत ठेवायचे आहे मित्रांनो. तुम्हाला घेऊन वेळेत उपस्थित राहावे. या आस्थापनेवरील भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी सिंथेटिक ट्रॅकवर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारास स्पाईक शूज वापरता येणार नाही. सिंथेटिक ट्रॅकवर कुठलीही अडचण निर्माण होणार नाही, याप्रमाणे स्पोर्ट्स शूज वापरावे. अशा पद्धतीने मित्रांनो हे परिपत्रक आहे आणि मी ते तुमच्यासमोर सादरसुद्धा केलेलं आहे. आणि जे काही मित्र आहेत आणि त्यांना म्हणजे वाटत होतं बाबा आपलं ग्राउंड राहिलेलं आहे आणि आपल्याला संधी भेटणार नाही आहे, तर त्या उमेदवारांसाठी ही खुश खबर आहे. कारण की 10 ऑगस्ट हे जे काही दिवस आहे ते तुमच्यासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे मित्रांनो. त्यामुळं त्या संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे आणि तुम्हाला आपल्याला दिलेल्या ग्राउंडवर आता त्यांनी तुम्हाला ॲड्रेससुद्धा सांगितलं, त्या ॲड्रेसवर तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. ॲड्रेस कोणतं होतं मित्रांनो तुम्हाला? घाटकोपर पूर्व, घाटकोपरच्या मैदानावर तुम्हाला म्हणजे तिथं जाऊन हजर राहायचं आहे. आणि मित्रांनो महत्त्वाची गोष्ट, आज दिनांक किती होती? 8 ऑगस्ट होती आणि आजसुद्धा ग्राउंड होतं. मी जवळपास त्या ग्राउंडवर गेलो होतो आणि तिथं मुलांचं मी फिजिकल बघितलं. खरोखर मित्रांनो खूप म्हणजे जरा सकाळी सकाळी म्हणजे लवकर गर्दी आणि त्या गर्दीमध्ये एवढी म्हणजे जबरदस्त गर्दी होती ना, जवळपास बघा त्या मुलांना ना तिथं म्हणजे श्वासोश्वास घेण्यासाठी सुद्धा जागा नव्हती, एवढी म्हणजे खूप म्हणजे खूप गर्दी होती गेटवर. आणि त्यामध्ये पाऊस होता सिंथेटिक ग्राउंडवर, मध्ये आतमध्ये म्हणजे सोडायच्या अगोदर तर बाहेर पण थोडासा पाऊस लागत होता आणि मध्ये रनिंग वगैरे 1600 मीटर वगैरे चालू झाली त्यावेळीसुद्धा पाऊस वगैरे येत होता मित्रांनो. जरासा म्हणजे खूप थोडंसं म्हणजे अवघड झालं होतं तिथं. तर मग मित्रांनो ज्या पण काही उमेदवारांचं राहिलेलं आहे त्या उमेदवारांनी म्हणजे बाबा सावधतेनं जावं तुम्ही आणि प्रॉपर तुम्हाला ज्या पद्धतीनं म्हणजे तुम्ही तयारी केलेली आहे त्या पद्धतीनं तुम्ही आपल्या फिजिकलला तुम्ही सामोरे जा मित्रांनो. आणि जे पण काही